नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक म्हणजे कविता क्रमांक सहा वस्तू. ही द भा धामणस्कर यांची कविता आहे. या कवितेचा भावार्थ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेला आहे. आपण आता त्यावरील स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, आकृती आकृत्या पूर्ण करा. वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये, तर ती वैशिष्ट्ये आहे सेवक असतात, स्वच्छता आवडते, माणसासारखे लाडावणे. दुसरं आहे वस्तूंजवळ माणसांसारख्या नसणाऱ्या गोष्टी, जीव आणि मन. कवीने वस्तूंवर मानवी भावनांचे केलेले जे आरोप आहेत ते वस्तू सुखावतात, वस्तू सेवक असतात, लाड करून घेतात आणि वस्तू मरण पावतात. पुढचा प्रश्न आहे कारणे लिहा. वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावेत कारण वस्तूंना जपावे आणि त्यांचे लाडही करावेत कारण नंतरच्या काळातही त्या आपला स्नेह जिवंत ठेवणार आहेत. वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही कारण त्यांचे आयुष्य संपते. आपण आता प्रश्न तिसरा मधील काव्य सौंदर्य पाहणार आहोत. तर कवितेतील खालील ओळींचे जे रसग्रहण तुमच्या शब्दात करा. तर वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात, हे कवितेच्या ओळी आहेत. रसग्रहण कसे लिहावे प्रत्येक कवितेचे, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक पाठवली आहे. काही विद्यार्थ्यांना रसग्रहण म्हणजे काय हेच माहिती नाही आणि शाळेमध्ये शिकवलं जात नाही, त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रसग्रहणमध्ये तीन मुद्दे कोणते येतात आणि त्यामध्ये काय लिहायचे हे मी दिलेलं आहे. तर आपण आता ह्या कवितेचं पाहू. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. पहिला आहे आशय सौंदर्य. वस्तू या कवितेमधले द भा धामणस्कर यांनी निर्जीव वस्तूंनाही सजीव प्राणी पात्रांसारख्या भावना असतात, त्या संवेदनशील असतात हे बिंबवले आहे. तसेच वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवे व त्यांना प्रेमाने वागायला वागवायला हवे असे प्रतिपादन केले आहे. काव्य सौंदर्य. बहुतेक माणसे वस्तूंना निर्जीव समजतात व त्यांच्याशी निर्दयतेने वागतात, त्यांना कसेही हाताळतात. माणसांच्या या कठोर कृत्यावर भाष्य करताना व ज्या वरील ओळी कवीने सांगितल्या आहेत त्या कदाचित वस्तूंना जीव नसेलही आणि मनही नसेल, म्हणून त्यांना आपण कठोरपणे वागवावे का? वस्तूंना मन आहे असे समजून जर त्यांच्याशी आपण चांगले वर्तन केले तर वस्तूंना खूप आनंद होतो, त्या सुखावतात. आपल्या व कुटुंबातील त्या घटक आहेत अशी आपुलकी आपण दाखवली तर वस्तूही आपल्या प्रेम व माया देतील. भाषिक वैशिष्ट्ये आहे की मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे कवींनी या ओळीतून रसिकांशी थेट संवाद साधला आहे.
अगदी साध्या पण आवाहक शब्दात मोठे तत्व बिंबवले आहे. वस्तू व माणूस यातील स्नेहसंबंध आत्मीयतेने जपायला हवा असा संदेश अगदी हळूवार पद्धतीने कवीने दिला आहे. पुढचा प्रश्न पहा. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, याबाबत तुमचा दृष्टिकोन सांगा. तर द भा धामणस्कर यांनी वस्तू या कवितेमध्ये वस्तूंना कसे हाताळावे, ते कसे जोपासावे यांचा वस्तुपाठ देताना वस्तूंचे मानवीकरण केले आहे. बरीच माणसे वस्तूंना सजीव समजत नाहीत, त्यांनाही भावना असू शकतात हे लक्षात येत नाही. कवी म्हणतात की त्यांनाही जीव आहे, मन आहे असे आपण समजून त्यांच्याशी वागलो तर वस्तूंना परमानंद होतो. वस्तूंना कसेही हाताळू नये, त्यांना एखाद्या लहान मुलासारखे लाडावून मायेने हाताळावे. हाताळताना आपले अस्वच्छ हात लावू नये, कारण वस्तूंनाही स्वच्छतेची आवड असते. महात्मा गांधीजींचे वचन आहे की स्वच्छता हा परमेश्वर आहे. म्हणून केवळ माणसांनी स्वच्छ राहावे असे नाही, आपण ज्या वस्तू वापरतो त्यांनाही स्वच्छ राखता आले पाहिजे. वस्तूंना असते आवड स्वच्छ राहण्याची, या ओळीतून माणसाला वस्तू हाताळण्याचा निकोप दृष्टिकोन दिलेला आहे. तिसरा आहे, एखादी वस्तू बिघडल्यामुळे तुमची फजिती कशी झाली याचे वर्णन करा. माझे दप्तर खूप छान आहे, मला ते खूप आवडते. पाठीवर त्याला घेऊन शाळेत मिरवत मिरवत जाण्याचा एक वेगळा आनंद आहे. मी माझ्या दप्तराचे खूप लाड करतो, त्याला दरवर दर रविवार धुतो, स्वच्छ करतो. पण एकदा काय झाले, गृहपाठ खूप असल्यामुळे माझ्या दप्तरात मी सर्व पुस्तके वह्या कोंबले, त्यात खाऊचा डबा व पाण्याची बाटली ठेवली. त्यामुळे दप्तर जड झाले व फुगले. तसेच ते मी पाठीवर मारून रस्त्याने ऐटीत चालू लागलो. थोड्या वेळाने कोपऱ्यात ते फाटले व त्यातून बऱ्याच वस्तू हळूहळू टपक टपक खाली पडल्या. दहा बारा पावले पुढे गेल्यावर मला कळले की मी परत फिरलो. मी पुस्तके वह्या गोळा करीत मागे आलो. रस्त्यावरची मंडळी मला हसत होती. माझी फजिती झाली, पण त्यातून मी धडा शिकलो की दप्तर असले म्हणून काय झाले, त्यालाही जीव आहे, किती पेलणार ते ओझे. मी दप्तराची क्षमा मागितली व पुन्हा असे होणार नाही याची दक्षता घेतली. दप्तरावरचे माझे खूप प्रेम खूप वाढले. तुमचा वर्ग मैत्रीण वर्ग खोली शालेय परिसरातील वस्तूचे नुकसान करत आहे, या प्रसंगी तुम्ही काय कराल? आमच्या शाळेच्या गेटपासून शाळेच्या मुख्य इमारतीपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा फुलझाडांच्या कुंड्या रांगेने लावलेल्या आहेत. माझा मित्र रमेश खूप खोडसाळ आहे. एकदा शाळेत शिरताना त्याने मुद्दाम एका कुंडीला लात मारून खाली पाडली. आतील फुल रोपासहित माती विखुरली गेली. मी सोबतच होतो. मी त्याला या कृत्याबद्दल विचारले तेव्हा ते चुकून झाले असे सांगितले, पण मला माहीत होते त्याने ते मुद्दामहून केले. मी त्यांना समजावले त्याला समजावले, ठीक आहे, तू चुकून लात मारलीस म्हणतोस ना, मग आता आपण ती नीट उचलून ठेवू. तो मानेना. तो पुढे जाऊ लागला तेव्हा मी त्या त्याला त्या कुंड्या शाळेने फक्त शोभेसाठी लावलेल्या नाही तर विद्यार्थ्यांना शाळेत येताना प्रसन्न वाटावे हाही त्यामध्ये चांगला हेतू आहे. तसेच शास्त्रात आपण शिकलो की झाडा फुल दिवस दिवसा झाडे प्राणवायू सोडतात व रात्री अं, दिवसा झाडे प्राणवायू सोडतात व कार्बन डायऑक्साईड घेतात. हा प्राणवायू आपल्याला मिळतो. शिवाय फुलांचे विविध रंग आपल्या डोळ्यांना सुखावतात असे समजावून सांगितले. तो मला सॉरी म्हणाला व निमूटपणे आम्ही दोघांनी कुंडी जशी होती तशीच ठेवून करून ठेवली. पुढचा प्रश्न आहे, कंदील व विजेरी म्हणजे बॅटरी यांच्यातील जे संकल्पना आहे, त्यांचा जो संवाद आहे, जो कल्पना आहे, तो संवाद लेखन तुम्हाला लिहायचा आहे. मी तुम्हाला लिहून दिलेला आहे. तुम्ही जसा लिहिलाय तसा लिहा, नाहीतर तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये दिलेला असेल तर त्या पद्धतीने लिहा. तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही फायनल पेपरला लिहू शकता. ठीक आहे. आता ह्या कवितेवरचा स्वा भावार्थ आणि स्वाध्याय मी दोन्हीही तुम्हाला दिलेले आहे. त्यानंतर रसग्रहण म्हणजे काय, काव्य सौंदर्य, आशय सौंदर्य, भाषिक वैशिष्ट्ये कसे लिहायचे हे देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला आजची कविता आणि त्यावरचे भावार्थ, त्यावरचं स्वाध्याय व्यवस्थित समजलं असेल. ठीक आहे, धन्यवाद.